नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 27 जून 2024 भारत देश लेवलवरती मेडिकल काउन्सिलिंग प्रोसेस, त्याचबरोबर संपूर्ण स्टडी कुरिक्युलम हे सर्व कंट्रोल करणारी एक सिस्टम आहे, त्याला आपण NMC म्हणतो, नॅशनल मेडिकल कमिशन. NMCचा 2024साठी काउन्सिलिंग किंवा ॲडमिशन प्रक्रियेमध्ये नवीन एक 4 बदल केलेले आहेत आणि ते 100% 2024पासून इम्प्लिमेंटेशन होऊ शकणार आहे. त्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक ह्या सर्व बदलाबद्दल चेंजच्या संदर्भामध्ये खूप सारे नवीन उपस्थित प्रश्न पण होणार आहेत, त्या संदर्भात पण आपण आज चर्चा करणार आहे. वास्तविक NMCने जे काही medical admission counselling process all India level आणि स्टेट लेवलनुसार जी 2024पर्यंत वेगवेगळ्या प्रक्रियेमध्ये होत असते, म्हणजे ऑल इंडिया काउन्सिलिंग प्रोसेस एक होत असते, त्यानंतर स्टेट काउन्सिलिंग, अशा दोन वेगवेगळ्या प्रक्रियेमध्ये भाग घेऊन आपल्याला ॲडमिशन होत असतं. परंतु NMCचा एक नवीन रूल येऊ घातला आहे, तो म्हणजे बऱ्याच वेळा महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये किंवा गेल्या वर्षीसुद्धा तो थोडासा बदल करण्यात आलेला होता. MCCच्या ऑल इंडिया कोट्यामधून ॲडमिशन ज्यावेळेस MBBS BDSचं होत होतं त्यावेळेस आपण 2024पर्यंत कशी प्रक्रिया होती ते मी सांगतो. पहिली गोष्ट, ऑल इंडिया कोटा असेल किंवा स्टेट कोटा असेल, हे दोन्ही कोट्याचे पहिल्यांदा रजिस्ट्रेशन व्हायचं, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांनी आपले रजिस्ट्रेशन करायचे, त्याला आपण फॉर्म फिलिंग असं म्हणायचो. मग महाराष्ट्र लेवलवरती CET सेलकडे mahacet.org.inवरती या वेबसाईटवरती आपण रजिस्ट्रेशन करत असायचो. त्या रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला 1000 रुपये फीज भरावी लागायची आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोडिंग करायला लागायचे. सर्व आपल्याला काही इसेन्शियल डॉक्युमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये नीटचं स्कोअर कार्ड, त्यानंतर आधार कार्ड एक असेल, त्यानंतर 10वी आणि 12वीचं मार्कशीट आणि 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट की ज्याच्यावरती आपलं जन्मतारीख आहे, नॅशनॅलिटी कम डोमिसाईल आणि फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट, आणि नंतर कॅटेगरी सर्टिफिकेट, समजा SC आणि STसाठी कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी, आणि बाकीच्या सर्व म्हणजे OBC, SBC, NT 1 2 3 आणि VJ या कॅटेगरीसाठी आपल्याला non creamy layer, caste certificate, caste validity एवढे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करावे लागायचे. EWSसाठी एक सर्टिफिकेट अपलोड करावं लागायचं आणि ओपनसाठी काही नाही. आणि हे सर्व 6 कॉमन डॉक्युमेंट सर्वांना लागू होत असायचे. त्याचबरोबर डिफेन्स 1, डिफेन्स 2, PWD असेल किंवा ऑर्फन असेल किंवा हे सर्व रिझर्वेशन जे आपल्याकडे उपलब्ध आहेत ते सर्व रिझर्वेशनसाठी महाराष्ट्र कर्नाटका बॉर्डर असेल, हिली एरिया असेल, हे सर्टिफिकेट आपल्याला अपलोडिंग करावे लागत असायचे. परंतु 2021च्या पूर्वी म्हणजे 2020पर्यंत हे डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन झाल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोडिंग ज्यावेळेस कॉम्प्युटरवर व्हायचं, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायचं 2022 2020पर्यंत. नंतर कोविड आला आणि कोविड नंतर डायरेक्ट सीट अलॉटमेंटच केलं जाऊ लागलं. म्हणजे बऱ्याच वेळा एखादं डॉक्युमेंट अपलोड केलेलं ते खरं आहे किंवा नाही हे कधी आपल्याला लक्ष द्यायचं, तर सीट अलॉटमेंट व्हायचं. सीट अलॉटमेंट झाल्यानंतर कॉलेजवरती रिपोर्टिंगला ज्यावेळेस जायचो त्यावेळेस ओरिजिनल डॉक्युमेंट त्यांच्याकडे घेऊन जायचे आणि त्यावेळेस डॉक्युमेंट स्क्रुटनी व्हायची आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्याकडे एखादं डॉक्युमेंट नसेल तर तुमचं जे सीट अलॉटमेंट आहे ते कॅन्सल व्हायचं आणि ते सीट व्हेकंट राहायचं आणि त्याला नवीन कॅटेगरी दिली जायची. त्यामुळं बऱ्याच वेळा काही सीट्स व्हेकंट राहायचे, प्रत्येक राऊंडमध्ये व्हेकंट राहण्याची सीट पुढच्या राऊंडमध्ये जायची आणि आपल्याला फॉर्ममध्ये फिलिंगमध्ये दुरुस्ती व्हायची. म्हणजे ह्या 21, 22, 23 या 3 वर्ष तर अशीच प्रोसेस चालली. 2020पर्यंत मात्र आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी एक नोडल सेंटर किंवा एक सेंटर द्यायचे, कोणत्या तरी मेडिकल कॉलेज द्यायचे, MBBSचं कॉलेज असेल किंवा, आणि त्या ठिकाणी तुम्हाला एक स्क्रुटनी आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया आपल्याला पूर्ण करावं लावायची, त्यासाठी वेळ दिला जायचा. ही 2020पर्यंतची प्रक्रिया आहे. तशीच प्रक्रिया 2024मध्ये पण केली जाणार आहे. म्हणजे बघा, रजिस्ट्रेशन, डॉक्युमेंट अपलोडिंग, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोडिंगच्या नंतर सीट अलॉटमेंट जे आहे ते होण्याच्या अगोदर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर सीट अपलोडिंग म्हणजे सॉरी सीट अलॉटमेंट म्हणजे जे काय अथॉरिटीनुसार म्हणजे CET sale असेल किंवा MCC असेल, सीट अलॉटमेंट होईल आणि त्यानंतर पुढचं जे प्रोसेस राहील ते म्हणजे रिपोर्टिंग. रिपोर्टिंग म्हणजे प्रत्यक्ष कॉलेजवरती जाऊन जॉईन होणं, याला आपण रिपोर्टिंग. अशी प्रक्रिया आता 2024 पासून होणार आहे. 2000 म्हणजे अगोदर म्हणजे 23पर्यंत, गेल्या वर्षीपर्यंत ह्या 3-4 वर्षामध्ये रजिस्ट्रेशन व्हायचं, परत म्हणजे त्याला फॉर्म फिलिंग आपण म्हणू, त्यानंतर ऑप्शन फिलिंग किंवा चॉईस फिलिंग आपण टाकायचं, सीट अलॉटमेंट व्हायचं. सीट अलॉट झाल्यानंतर आपल्याला अलॉटमेंट लेटर मिळायचं, म्हणजे सिलेक्शन लेटरसुद्धा मिळायचं आणि ते घेऊन आपण रिपोर्टिंगला कॉलेजवर गेल्यानंतर कॉलेजवर लेवलवरती आपल्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन व्हायचं आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही प्रॉब्लेम आला तर मग ते सीट कॅन्सल व्हायचं. हे होऊ नये यासाठी एक NMCने निवड म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमध्ये, मेडिकल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये, प्रक्रियेमध्ये, वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमध्ये एक नवीन 2024पासून बदल केलेला आहे. तो म्हणजे रजिस्ट्रेशननंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे तुम्हाला फिजिकली कॉलेजवरती जाऊन केलं जाणार आहे आणि त्यानंतरच तुम्हाला सीट अलॉटमेंट केलं जाणार आहे. हा एक नवीन बदल 2024पासून NMCनं केला गेलेला आहे.
ह्याच्यामुळं फायदा काय होणार आहे तर सीट अलॉटमेंटच्या संदर्भामध्ये सीट वेस्टेज जाणार नाही, म्हणजे ते सीट फेकंट राहायचं आणि पुढच्या राऊंडमध्ये जायचं, ते होणार नाही. आधीपासून बऱ्याच वेळा काही जण PWDचं सर्टिफिकेट जे आपल्याला सिव्हिल हॉस्पिटलचं आहे तेच अपलोड करायचे, ते गृहीत धरायचं आणि त्याला सीट मिळायचं, पण प्रत्यक्षात त्यावेळेस त्याला त्याच्याकडे जे जे हॉस्पिटलचं सिव्हिल हॉस्पिटलचं जे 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 हॉस्पिटलचं फिटनेस सर्टिफिकेट नसायचं त्यावेळेस त्यांचं सिलेक्शन होत नसायचं. त्यावेळेस मग ते सीट परत कॅन्सल व्हायचं आणि त्यांचं सिलेक्शनसुद्धा कॅन्सल व्हायचं, मग ते सीट वेकंट राहायचं त्या राऊंडमध्ये, त्यामुळे पुढच्या राऊंडमध्ये ते अलॉटमेंट केलं जायचं. हे होऊ नये, हे अवॉइड करण्यासाठी NMCनं हा एक पाऊल 2024पासून बदललेला आहे. तो कोणता आणखी एकदा सांगतो. रजिस्ट्रेशनच्या वेळेस पहिल्यांदा फॉर्म फिलिंग, फॉर्म फिलिंगनंतर चॉईस फिलिंग, चॉईस फिलिंगच्या अगोदर तुमचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या नंतर seat allotment, seat allotment selection letter, selection लेटरनंतर reporting म्हणजेच प्रत्यक्ष ॲडमिशन, अशी प्रक्रिया होणार आहे. म्हणजे इनकम्प्लीट डॉक्युमेंट असणाऱ्यांना अगोदरच चाप बसणार आहे, त्यामुळे कंप्लीट डॉक्युमेंट्सवाल्यांचंच सिलेक्शन होणार आहे. हे प्रोसेस आपण हा बदल एक ह्या वर्षीपासून होणार आहे. दुसरा जो बदल आहे तो म्हणजे NRI seats. काही NRI seats vacant राहायचे, शेवटपर्यंत वेकंट राहायचे आणि पहिल्या 2-3 राऊंडमध्ये अलॉट व्हायचे नाही, तर ते सुद्धा MCCला अगदी काटेकोरपणे भरण्यास सांगितलेलं आहे. तो एक बदल आहे. NRI सीटच्या संदर्भात बऱ्यापैकी काही कॉमनली सेंटेन्सेस नसतात, त्यामुळं तुम्हाला ह्याच्याबद्दल डिटेल मी काही सांगणार नाही. NRI सीटसुद्धा MCC through all India कोट्यामधून आपल्याला 100% व्हेकंट न राहतील याच्याकडे लक्ष दिलं जाणार आहे. तिसरा जो बदल होणार आहे ते म्हणजे कॉमन काउन्सिलिंग प्रोग्राम होणार आहे. वास्तविक आता 2 वर्षापासून आपण नेहमीच बोलत आलेलो आहे किंवा कॉमन काउन्सिलिंग प्रोसेस होणार आहे. कॉमन काउन्सिलिंग म्हणजे काय, किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या सेंट्रल काउन्सिलिंग व्हायची, म्हणजे ऑल इंडिया कोट्याची MCC नावाच्या काउन्सिलिंग कमिटी थ्रू, आणि CET सेलकडून आपल्याला सेट काउन्सिलिंग महाराष्ट्र राज्याची व्हायची. परंतु हे सगळी न होता एकदाच फॉर्म भरायचे, म्हणजे एकदा फॉर्म भरला की तुम्ही ऑल इंडिया कोट्यामधून एम्स, जिपमर, डीम्ड किंवा महाराष्ट्रातले स्टेटच्या सगळ्यामध्ये तुम्हाला तोच फॉर्म किंवा उत्तर प्रदेश MBBS, BMS, BHMS कुठं पण जाता येऊ शकणार आहे. असं common counselling programme NMC conduct करण्याचा प्रयत्न गेल्या 2-3 वर्षापासून करत आहे, परंतु ते सक्सेस होताना दिसत नाही. वास्तविक पाहता त्याच्यासाठी एक अर्थ आहे की एकदाच रजिस्ट्रेशन करता येणार आहे, म्हणजे स्टेटचं असेल किंवा ऑल इंडिया कोट्याचा असेल किंवा अदर कोट्या अदर स्टेटमध्ये सुद्धा एकच रजिस्ट्रेशन केलं जाणार आहे. पण तसं हा बदल होणार असेल तर आत्तापर्यंत बऱ्याच वेळा फॉर्म भरले गेलेले आहेत, म्हणजे खूप वेळा केरळचे फॉर्म भरले गेलेले आहेत, कर्नाटकचे फॉर्म भरले गेलेले आहेत किंवा असे सर्व. मग आता हे एक होणार आहे का, हे याच्यावर बी साशंकता थोडीशी पुढे येते आहे. ह्याच्यामध्ये खूप सारे क्वेश्चन्स अवेलेबल आहे, कारण का होते सेंट्रल लेवलला कॅटेगरी वेगळी आहे, म्हणजे महाराष्ट्रातली व्हिजे जी कॅटेगरी आहे ती इतर कुठे नाहीच आहे, दुसरीकडे दुसरीच कॅटेगरी असू शकते. त्याचं सीटचं म्हणजे डिस्ट्रीब्युशन पण वेगळंच आहे. ऑल इंडियामध्ये OBC आहे, ते OBC महाराष्ट्रामध्ये वेगळंच आहे, कर्नाटकमध्ये वेगळंच आहे, कर्नाटकचं रिझर्वेशन पण वेगळंच आहे. त्याचबरोबर डिफेन्स वेगळंच आहे. हिली एरिया जसं महाराष्ट्रात आहे तसं दुसरीकडे आहेच नाही. MKBसुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे तसं दुसरीकडे आहे असण्याचा काही संबंध नाही. त्यामुळे ते सीट कसे देणार हा एक मोठा प्रश्न आहे बरं का. परंतु प्रत्येक वेळी का अट्टहास केला जातो हे माहीत नाही. कॉमन काउन्सिलिंग प्रोग्रामसुद्धा 2024 पासून कंडक्ट केला जाऊ शकणार आहे अशा प्रकारचे संकेत NMCने म्हणजे हायेस्ट अथॉरिटी नॅशनल मेडिकल कमिशनच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये 2024 पासून बदल करण्याचा, हा तिसरा बदल करण्याचा विचार केलेला आहे. म्हणजे एकच फॉर्म भरला जाणार आहे. दुसरा प्रकार असा आहे की आणखी एक चौथा बदल केलेला आहे की NMCच्या MCCच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये आपल्याला 3 वेळा रजिस्ट्रेशन करता येते, राऊंड 1, 2 आणि 3मध्ये. परंतु कदाचित no fresh registration after first round, म्हणजे पहिल्या राऊंडनंतर परत फ्रेश रजिस्ट्रेशन होणार नाही अशा प्रकारचा बदल होऊ शकतो. जोपर्यंत मी अधिकृतरित्या आपल्याला सांगत नाही तोपर्यंत तुम्ही काही काळजी करू नका. परंतु ज्यावेळेस काउन्सिलिंग प्रोसेस येईल त्यावेळेस मी तुम्हाला अगदी डिटेल सगळ्या गोष्टी सांगणार आहे. परंतु असं पण थोडंसं त्याच्यामध्ये म्हणण्यात आलेलं आहे की रजिस्ट्रेशन एकदाच केलं जाणार आहे. आता एकदाच रजिस्ट्रेशन केलं जाणार आहे त्याचा अर्थ कसा हे लक्षात येत नाही आहे. म्हणजे ऑल इंडियाचा आणि स्टेटचं एकच रजिस्ट्रेशन करणार आहे असा त्याचा अर्थ होणार आहे, किंवा एकदाच ऑल इंडियामध्ये रजिस्ट्रेशन केलं तर पुन्हा सेकंड राऊंडमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन करता येणार नाही असा त्याचा अर्थ होणार आहे का नाही ह्याच्याबद्दल मात्र साशंकता आहे. NMCने त्याच्याबद्दल क्लिअर कन्सेप्ट दिलेला नाही. पण एकंदरीत मात्र यावर्षी काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये, ॲडमिशन प्रक्रियेमध्ये MBBS असेल किंवा फिजिओथेरपी असेल, सर्व कॉलेज म्हणजे महाराष्ट्र लेवलवरच्या वरती बदल जो होणार आहे तो म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे अगोदर होणार आहे. म्हणजे सीट वेकंट राहण्याचा प्रश्न उपस्थित राहणार नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कॉमन काउन्सिलिंग प्रोग्राम होणार आहे. आता होणार आहे का नाही ते त्याच्यासाठी खूप सारे क्वेश्चन्स आहेत. बहुतेक 2024मध्ये तर ते करू शकत नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे, परंतु सरकारनं ठरवलं तर काहीही करता येऊ शकतं. वास्तविक नीट रिनीट घ्यावं, परत एक्झाम व्हावी या संदर्भातला आपण फाटा देऊन प्रत्यक्ष काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये जे काही आपल्याला उपयोगी येणाऱ्या गोष्टी मी देण्याचा या माध्यमातून जो प्रयत्न करतोय तो प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. बऱ्याच वेळा खूप साऱ्या विद्यार्थ्यांमध्ये डिस्प्यूट आहेत की खूप सारे कमेंट्स येतात की नीट व्हावी न व्हावी. आपला खरं तर त्याच्या अर्थार्थी काहीच संबंध नाही. आपण जर समजा रीट व्हायलाच पाहिजे असं म्हटलं तर काही जणांना दुःख लागतं, आणि ज्यांना आपण रिनीट व्हायला ना पाहिजे असं म्हटलं तरी काही जणांना दुःख लागतं. आपला खरं काहीच संबंध नाही. आपण फक्त जी काही कॉन्सेप्ट आहे तो जसं जसं तुमच्यापर्यंत मांडण्याचा वास्तविक आणि ऑथेंटिक प्रयत्न करतोय. हा प्रयत्न तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा ह्या वाटेमधील काउन्सिलिंग प्रोसेसच्या वाटेमधील एक मैलाचा दगड बनावा एवढाच उद्देश या निमित्तानं आहे.
तरीसुद्धा काउन्सिलिंग आणि ॲडमिशन प्रोसेसमध्ये काही बदल होणार आहेत, ते बदल किंवा नाही होणार किंवा काय जे असेल ते ॲक्युरेट ज्या त्या दिवशी अपडेटेड नॉलेज तुम्हाला डोर स्टेपपर्यंत आम्ही देणार आहे आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमतर्फे. त्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.